आमच्या बागडी समाजातील एक तरुण, माझ्या स्वतःच्या बिरादरीमधील विघ्नेश यांची एम बी बी एस या मेडिकलच्या मोठ्या ह्याच्यासाठी निवड झाली. त्याबद्दल बागडी समाजाच्या वतीनं मी त्यांचं ह्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. माझे जुने मित्र, शेतकरी कामगार पक्षाचे एक झुंजार कार्यकर्ते आणि आमदार सं संपत बापू पाटलांचे अनुयायी आणि आमच्या समाजातील एक सिनियर पदाधिकारी आमचे, ज्यांनी मला समाजाची स्थापना करत असताना स त्यावेळेला अत्यंत चांगलं मोलाचं असं योगदान त्यांनी समाजाला दिलेलं आहे आणि समाजाची जी स्थापना झाली आणि समाजाला आत्ता जे स्वरूप आलेलं आहे त्याचे शिल्पकार ठरले माझ्या दृष्टीनं ते किसन बागडी. आपण सर्वजण, त्यांची मुलं, सुना आणि माझ्या भगिनी, आपलं सर्वांचं या ठिकाणी निले विघ्नेशच्या निमित्तानं हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या कुटुंबाचं सुद्धा चांगल्या पद्धतीचं योगदान आहे आणि निलेश, तुम्ही चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्यांना केलं, म्हणूनच समाजात एक अतिशय चांगला भविष्यकाळात डॉक्टर होईल असा माझा आत्मविश्वास आहे. आणि पुनश्च एकदा मी समाजाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं शुभचिंतन करतो.
नमस्कार. दोन हजार प पंचवीसमध्ये नीटची जी परीक्षा झाली त्यामध्ये अ, शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये एम बी बी एससाठी आमच्या विघ्नेशची निवड झाली आणि त्यासाठी सत्कारासाठी आमचे काका, अ, आमचे कांबळवाडीचे काका आलेले आहेत सगळे आणि सगळे बागडी समाज यांनी आम्हाला पाठिंबा पण दिला आणि अभिनंदन पण आमच्या विघ्नेशचं केलं की बागडी समाजामध्ये अ, शिक्षण म्हणजे शिक्षणाची कमी नाही, पण शिक्षण सगळ्यांनीच घेतलेलं आहे, परंतु घवघवीत यश करणारे थोडकेच विद्यार्थी आहेत. त्यामध्ये आमचं विघ्नेश बागडीचं नाव लागलं, तो आम्हाला अभिमानच आहे. आणि हा बागडी समाजाचा मी अ, खरोखर आभार मानतो. त्यांनी सत्कार करण्यासाठी आमच्या गावी विघ्नेश म्हणजे आमच्या गावी येऊन त्यांनी सत्कार केला, आम्ही त्यांचा खरोखर आभार आहे. आणि काका, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे की आमचे साडू नाना यांनी आणि त्यांच्या मंडळींनी एवढे हाल अपेष्टा काढलेले आहेत.
हम्म. हां. हां.
त्यांनी अं, फार मोठं कष्ट केलेलं आहे मुलांच्यासाठी आपल्या
हम्म.
आणि त्याचं हे फळ म्हणावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक असं वाक्य आहे, नित्य वदावे कासवीस जावे. आणि ह्या वाक्याच्या संदर्भात जी घोकंपट्टी त्या कुटुंबानं केली त्याचं हे फळ मी असं मानतो.
म्हणजे कष्टाचे सगळं फळ मिळाले.
त्याचं फळ आहे आणि अशीच प्रगती त्याची पुढं व्हावी. आपला समाज म्हणजे आपल्या समाजाचं नाव झालं. आज बोटावर मोजण्यासारखे मेडिकलला एम बी बी एस वगैरे होत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. माझ्या डोळ्यातून जरी अश्रू आले तरी हे आनंद अश्रू आहेत आणि आनंद अश्रू म्हणजे ईश्वराचे अश्रू असं मला वाटतं ते. तर आज हा जो काळ आलेला आहे, तर पूर्वी काही लोकांनी एन टीसाठी जो हे केलेलं आहे त्याचं हे फळ मिळायला सुरुवात झालेली आहे असं मी समजतो. आणि असेच बागडी समाजातले तरुण पुढं यावेत आणि आपल्या समाजाचं नाव व्हावं एवढी अपेक्षा मी ह्या ठिकाणी व्यक्त करतो. नित्य वदावे काशीस जावे, आमच्या समाजातल्या प्रत्येकानं हे वाक्य लक्षात ठेवावे आणि काशीला एकदा तरी जायला आपल्याला मिळतंच हे वाक्याचं जर असं पठण केलं, तसं अभ्यासामध्ये आमच्या समाजातली जी काही मुलं आहेत, जे कोणी आता ते ऐकत असतील किंवा ऐकणार आहेत, आपल्या समाजापुरतं मी बोलतो आणि त्या समाजातल्या मुलांनी हे वाक्य निश्चित लक्षात ठेवावं. नित्य वदावे काशीस जावे आणि काशीला जायला योग येतो तसं नित्य वदावे अभ्यासामध्ये प्रगती व्हावी अशा दृष्टीनं जर ते नेहमी आचरणात आणलं वाक्य तर निश्चित आपल्या समाजाला अगदी म्हणजे विकास होईल याची मला अगदी गॅरंटी आहे. आणि नानांचं आणि मंडळींचं मी पुनश्च एकदा त्यांनी जे कष्ट घेतले, समाजाला चहा वगैरे नाश्ता करून देणं ही एक प्रकारची सामाजिक सेवा त्यांनी केलेली आहे.
बरोबर आहे.
कारण मी लांब बघतोय त्यांनी एवढं कष्ट घेतलेलं आहे. सकाळी उठून मुलांना शिक शिकवणं वगैरे आहे, सकाळी उठून ते तुमचं हॉटेल ओपन करणं, ती सगळी व्यवस्था करणं, एक दोन माणसं हाताखाली राबत होते आणि त्यांनी जे कष्ट केलंय त्या कष्टाचं हे सगळं फळ आहे. हे बेसिक जो पाया घडलेला आहे त्यांच्या श्रमामुळे घडलेला आहे. आता ह्याच्यावरी वरती जो कळस निर्माण होईल हे तुमचं कार्य आहे आणि ते तुम्ही एकोप्यानं म्हणजे भाऊ दोघे आहात, तुमची मुलं आता ह्याला मुलं दोन झालेली आहेत बऱ्याच वर्षांनी, आनंदाचा तो क्षण निर्माण झालाय, तुझी प्रगती आहेच. आणि कोकणामध्ये राहून कोकण एक मिळालं फार चांगलं हे आहे ते अभ्यासाच्या दृष्टीनं म्हणा किंवा प्रगतीच्या दृष्टीनं कोकण स्थळ हे फार मोठं चांगलं हे आहे ते. आणि त्याचा उपयोग सुदैवानं रत्नागिरीला मेडिकल कॉलेज झालेलं आहे आणि तिथं अभ्यासाचं जे वातावरण आहे, एज्युकेशन जे ॲटमॉस्फिअर किंवा जे क्लायमेट म्हणतो आपण, ते कोकणचं एक नंबरला आहे. म्हणजे बारावीमध्ये म्हणा, दहावीमध्ये म्हणा, आणि ते सुदैवानं चांगलं मिळालं आणि ते सुद्धा फळ ह्यांच्या कष्टाचं आहे.
बरोबर.
ते उगीच कुणालाही काही होत नाही. तर त्यांचं पुनश्च एकदा मी ह्या निमित्तानं त्यांचा सत्कार करायसाठी, त्यांचा सत्कार मी करायसाठी आलो इथं.
चालते की, चालते की.
त्यांचा सत्कार आहे हा, कारण तुम्ही जी प्रगती केली ती त्यांचं ते बेसिक त्यांचं जे काय कष्ट आहे ते म- मुख्य आहे. आणि जास्त काय बोलत नाही. अशी प्रगती आपल्या समाजातली व्हावी आणि त्यासाठी आपलंही काय सहकार्य लागेल, आपल्या समाजासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी सहकार्य करायला पाहिजे. आपला जो मागं समाज आहे त्या समाजातल्या मुलांना कसं पुढं आणता येईल, शिक्षक या नात्यानं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, ही मी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द मी आटोपते घेतो.
आमच्या समाजातील अ, आसुरगावचे विद्यार्थी विघ्नेश बागडे
विघ्नेश बागडी.
विघ्नेश बागडे.
यांना चांगल्या प्रकारे यश आलेलं आहे. तरी आमच्या कोल्हापूर जिल्हा बागडी समाजाच्या वतीनं प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि इथून काळा पुढच्या काळामध्ये त्यांना चांगली प्रगती मिळावं, चांगली चांगल्या ह्याच्यामध्ये यश यावं एवढंच मी त्यांना विनंती करतो. परत एकदा कोल्हापूर जिल्हा बागडी समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो. हेच माझ्या
खरोखर कोल्हापूर जिल्हा बागडी समाजाचा मी आभार मानतो की त्यांनी, हॅलो, चालू आहे. मी खरोखर कोल्हापूर बागडी समाज अ, यांचा आभार मानतो की की आमच्या विघ्नेशची त्यांनी सत्कार केला हसूरमध्ये. चला, नमस्कार, तुमचं कौतुक करतो. चला, नमस्कार.